हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आज मी खूप छान असं एक गेम घेऊन आलेली सगळ्यांसाठी, की आता सुट्ट्या वगैरे लागलेल्या आहे, बरेच मुलं फ्री असतात. प्रत्येक वेळेस मुलं कसे अगदी मोबाईलमध्ये मग्न असतात, मोबाईलमधले वेगवेगळे गेम खेळण्यामध्ये मग्न असतात, कंटिन्यू मोबाईल बघणे, व्हिडिओ बघणे, काही ते मोबाईलच चालू असतात. जवळजवळ सकाळी उठल्यापासून त्यांच्या हातात मोबाईल तर रात्री झोपेपर्यंत मोबाईलच मोबाईल असाच असतो. तर त्याच्यामुळे मुलांना थोडंसं मोबाईलच्या बाहेर निघण्यासाठी एक छोटासा असा मस्त गेम आणलेला आहे मी. म्हणजे हा गेम छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खेळू शकतात आणि त्यांना इंटरेस्ट पण वाट वाटतो त्या गेममध्ये आणि त्यांच्या बुद्धीची चालना वाढते की नाही काय असेल, निदान ते विचार करायची शक्ती त्यांची वाढते. म्हणजे छोटे छोटे मुलं असतील तर अजून छान खेळतील, अजून छान विचार करतील की आपण हे कसं सोडवायचं, हे कसं झालं असेल, हे कसं येईल. तर मी आता तो गेम तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही तुमच्या मुलांबरोबर किंवा मोठ्यांबरोबरही खेळू शकतात, की त्यांनाही सांगू शकतात की तुम्ही कशा पद्धतीने हा गेम खेळायचा, कसं करायचं म्हणून. तर चला मी आता पटकन गेमला सुरुवात करते. मी आता मुलांसाठी काड्या वगैरे दिलेल्या आहे, त्यांच्यासाठी एक बॉक्स केलेला आहे. म्हणजे त्या काड्या अशा रचलेल्या आहेत, त्या काड्यांमधून त्यांना तीन बॉक्स तयार करायचे. एकही काडी न उरता ते तिघीही बॉक्स त्यांनी एका मिनिटात तीन बॉक्स करून दाखवायचे. बघू बरं हे करता का नाही एका मिनिटामध्ये तीन बॉक्स तयार. तर ते कशा पद्धतीने करायचं हे सगळं मी तुम्हाला आता डायरेक्ट दाखवणार आहे. चला आपण लवकर खेळूया. खूप सुंदर गेम आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर तुम्हाला आलं का लक्षात कसं घ्यायचं आहे ते Puzzle? आता तर तुम्हाला हे Puzzle सोडवायचं आहे. तर हे Puzzle असं सोडवायचं आहे की ह्या काड्यांनी तुम्हाला तीन बॉक्स करायचे. तर ते तीन बॉक्स असे करायचे की एकही काडी उरायला नको. तर पटकन करून दाखवा मला. चला पटापट, स्टार्ट नाव. मी एक मिनिट लावणार आहे टायमर. टायमरसाठी मोबाईल घ्या कोणाचा तरी. चला आता तुम्हाला दोघांना पण सोडवायचं आहे हे Puzzle आणि your time start नाव. करू स्टार्ट?
हो.
रेडी आहे?
हो.
चला मग सुरू, पटकन करा सुरू. तर काहीतरी करा ना किती.
करणं दे, पटापट करायचा आहे, वेळ वाया घालवायचा नाही. तीन बॉक्स करायचे तुम्हाला बरोबर. चला, झाले, संपत आले. टायमिंग बघा, येतंय का बॉक्स? करा कर ना, दोन तीन वेळेस करून बघा ना इकडे तिकडे. काडी उरायला नकोय. नाही, तसं नाही, नाही, चौकोनच झाला पाहिजे.
चौकोनच.
हम्म, संपत आलाच. टाइम संपला तुमचा, टाइम संपला, टाइम आप. आ, येत नव्हतं का? आधीचा आधीचा टाइम दिला तर त्यात एका मिनिटात तुमचं कंप्लीट झालेलं नाहीये. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता परत एक वेळेस चान्स देते Puzzle सोडवण्यासाठी. रेडी आहे का दोघं पण?
हो.
नक्की?
हो.
आणि आपलं असं असतं ना नेहमी, आपल्याकडे व्हिडिओ करायचं म्हटलं की हा बँड बाजा बाराती सुरूच होतं, नेहमीच आहे. चला, your time start now. डेंटेडेंग. चालू करू?
हो.
सोडवा पटापट. चला, वेळ पटापट पटापट कमी होतोय, पटापट करा.
नाही.
काड्या उरायला नको, तीन पाहिजे आपल्याला बरोबर. अरे वा, व्हेरी गुड, कॉंग्रॅच्युलेशन्स सोडवल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन. खूप सुंदर असं Puzzle सोडवलंय तुम्ही, अगदी परफेक्ट टायमाच्या आत झालंय. आणि ते विशेष म्हणजे हम्म. तर आत्ताच तुम्ही हा गेम बघितला की मुलांना मी ते बॉक्स वगैरे दिले, एक मिनटाचा आधी टाईम दिला, पण त्यांना पहिल्या एका मिनटामध्ये जमलं नाही येते. मग मी त्यांना परत म्हटलं चला परत एक वेळेस तुम्हाला मी चान्स देते, अजून एक मिनिट वाढवून दिला त्यांना, म्हटलं चला एका मिनिटात. पण दुसऱ्या याच्यात त्यांनी म्हणजे अर्धा मिनिटातच छान असं केलं त्यांनी, ते आयडिया आली त्यांना, विचार करत बसले ते की कसं करायचं कसं करायचं म्हणून, तर खूप छान असं खेळले ते. तर तुम्हीसुद्धा असे मस्तपैकी गेम मुलांना सुट्ट्यांमध्ये खेळून घ्या, ते एन्जॉय पण करतील आणि मोबाईलच्या बाहेरही निघतील. मी असेच अजून भरपूर Puzzle तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला हे Puzzle आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून पाहिजे असतील तर तसंही सांगा. मी भरपूर असे वेगवेगळे Games छोटे छोटे लहान मुलांसाठी असे खूप छान असे गेम तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.